दुसऱ्या पत्र्यात जाऊन बघा कोंडलेले आहे.
हम्म.
घाम अंग ओलवून
लय पॅक झालं, लय अडचण आहे.
लय.
तुम्ही पण अजून शेड मारला नाही ना?
मारलं.
डबल
नाही, शिंगल आहे आपलं सोळा फुटाचं चांगलं शेड आहे
कधी मारला? ती घराजवळच.
बैल थोडा मारलाय घराला चिटकून.
बांध. हम्म.
बैलही बांधत दोन तीन बैल, चार बैल काय बसत
हम्म.
आता किती आहेत बैल?
तर तीन आहे की.
तीन बैल कोणता? सहाव्याचा एक.
सहाव्याचं एक आणि ते नाव उडायचं एक आणि दुसरा एक कोल्हापुरात आणला.
हां हां हां. पळायची बैल?
पळायचे दोन आहे.
पळायची दोन. चांदोलवाडीचं आहे का?
चांदलवाडी.
हां, चांदोलवाडीचा अशोक ह्याला गेलता आरोगिरीला आणि ते आप तुम्ही घेतलं नाही का? जवळ्यात जत्रेत आणलं होतं की.
ते आहे.
कोणचं?
बैल चांदोलवाडीचंच किती?
हा हा, ते आहे की.
हां हां
ते आपाशान आणले.
हां हां.
शंकरवाडीच्या आपाशाकडे ती बारका बैलच घटांकाचा
हम्म. नाही, मोठा आहे.
मोठा आहे ते.
सगळ्यात मोठा
हम्म.
आणि गुरु किती आहेत आता चंदू?
घटांकाचा. गेल्या वर्षी सुद्धा मी आलता वस्तू चांगला
देशी गुरं
हां
आवर घ्या देखना.
दोन तीन आहेत.
ती संजू पसला होता
हां.
हा ती बैल.
तीन आहेत.
डफळापूरच्या.
हा आवर घ्या.
ते जोडी लावलेलाच की.
हा
ती दिला नाही, ती गडद कोसा होता ती.
दिला. हम्म.
चंदू, मग आयुष्यात बैल किती झाले अंदाज सगळे?
झाले असतील शंभर
लय बैल हा.
शंभर वर्ष झाले.
शंभर झाले.
मागल्या पाच सहा वर्षात काय थोडा.
सगळी पण बैल एक नंबरातलीच.
हा आमच्या गावातला बैल लय दांडगा झालता लास्ट बशाकडून घेतलेला होता.
हम्म. हम्म.
लय माप बैलाला.
बैल हाय वाटतंय ते दकटवाडीत अजून.
नाही, मारला ते.
काय झालं तर?
काय गायला लागतानाच पडला. पडले.
कोस्ता होय.
हम्म.
का
पाय मोडला होता बैलाला मागे.
पाय मोड
काजळी कोसा बैल होता.
हा,
काजळा लय फुल मापाचा बैल जरा
पाय मोडला त्याला.
पाय मोडला त्याने कसा काय काय.
नारमोल काजळा होता.
हम्म.
हम्म.
पाय मोडला होता बैलाचा त्याने कसा मोडला.
किती मोठा बैल राव, इतकी गुरं काढली पायाला, काय झालं नाही तर ते मोडला.
कवाच
कसं आहे तर तुम्हाला सांगू का,
काहीतरी हलगर्जीपणा झालेला आहे बरं का.
हा, हाल गरजेपणा.
हं.
आखलीचा प्रत्येकाला अक्कल अशी आहे.
खरे खा पटकन खा गळते.
तुम्ही सांगा मला, कडकडी जर जत्रा वाजली त्यापेक्षा मालक कडकडी पाहिजे तेव्हा मेळ लागत असतोय.
हा.
नाही गैबाना मालक असला का ते आपणाला तर तिडा टाकते, नाही त्याला तर टाकते. बरोबर आहे.
टाकतय पुन्हा बैलाच काय तर इकडं तकडे गाय
गायला लाग
हा
झाले मी लागताना.
लागला तर इकडं लावणारे सोडून ते दुसऱ्या गड्यान पुढं बैल वाढता धरा लागतो जरा.
हा लागायला बरोबर आहे.
गायला लागाय टायमाला नाही माग दोघं झालं तकडंच बैल पडतो एखादा.
हम्म.
तकडे पडतो. हा तोला आवरत नाही ना
पुढं जाऊन असा बैल वाढता धरायचा.
हम्म.
बोजा, तोला आवरत नसतो. काय असतो?
मग होई तो आवरत ना.
हा दोन पायावर बैल असतो गाईवर चढल्यावर किती
नाही गाईला जर पाडणार नाही तर माणसं तर पाडणार म्हणून.
दोन पाय
हम्म, दोन पाय.
दोन पायावर जरा इकडे तिकडे झोक झाला पडणारच बैल.
हम्म.
पुढं वडता धरला काय होत
काय काय बैल अशी उपाटी पडली वसंडीवर महागाली.
पडते त्यांची.
पडलीत पडली ते.
हा
नवीन सुरुवातीला पडतो बैल.
हम्म.
नवीन सुरुवातीला जुनक्याला सुद्धा पडतोय अवसान आपलं झोन तोला आवरणं झाल्यावर.
नवीन काय जणक्यात सुद्धा बैल पडतोय.
हे एवढं बैल आता दिलेलं ते गुराशी हाडं ढोप ठेवली नाही ती एखादी.
शेला दिलेला कांबळ्याला.
हा हा.
ढोप कुठल्या गायची सरळी ठेवली नाही. गाय जर पडाली तर गाय बैल नसत्या ढोपावर धरत होता.
बैल ताकद दाबून धरायचं, गाय पडू दिली नाही कवा बैलाला.
असं.
कवा पडू देत नव्हतं.
आर आर आरळ लागत होत.
नुसता चढू
बिनबोजा टाक.
गाय आजीत उचलत होत.
चढला का संपलं, गाय उचलायच वर.
त्याला शाना म्हणायचं, लेंगऱ्याचा बैल बी तसा करतो म्हातारा गेल्या वर्षी.
हम्म. पण आता हे जरा.
गाय पडाली तर बैल ढोपास.